महानगरपालिकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये बांधण्यात येणाऱ्या घरकुलामधून एकही घर कुणाला मोफत मिळणार नाही, अशी स्पष्ट भूमिका प्रशासक जी श्रीकांत यांनी जाहीर केली आहे. दरम्यान प्रधानमंत्री घरकुल योजनेसाठी कंत्राटदारांना कार्यारंभ आदेश देण्यात आले असून त्यांच्याकडून बिल्डिंग प्लॅन सादर झाल्यानंतर तातडीने बांधकाम परवानगी देण्याची कार्यवाही केली जाईल, असे देखील प्रशासक जी श्रीकांत यांनी स्पष्ट केलंय.
वर्क ऑर्डर आता देऊन झालेला आहे आणि ते बरेच वर्षापासून सॉरी बरेच वर्षापासून रखडलेला विषय होता. तेच मागे तक्रारी झाल्या, हे झाल्या, मग मग आम्ही तिकडे थांबलो नाही. परत थोडेफार उशीर झाला, मी हा ऍक्सेप्ट करतो, बट सर्व प्रक्रिया व्यवस्थित हाताळून आज वर्क ऑर्डर आपण संबंधित एजन्सीला देऊन टाकलेलं आहे. आता त्यांचं काम आहे की त्यांचं बिल्डिंग प्लॅन आणि डी पी आर वगैरे आमच्याकडे सबमिट करणे आणि त्या अनुषंगाने पुढे काम करणे. I hope they will be submitting very soon. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे परत रेग्युलरली आढावा घेऊन आम्ही सांगतो. मध्ये काही गैरसमज लोकांमध्ये पसरवला होता, हे काही सर्व घर फुकट मिळणार, फुकट एकही घर मिळणार नाही. आणि विशेष करून अडीच लाख रुपये आज रोजी शासनाचं अनुदान आहे. आणि बरेच लोकांनी असे पण गैरसमज पसरवलं होतं की कि साढ़े नौ लाख रुपए में तो बाहर भी मिल सकता है, आपके पास क्यों लेना? हमारे पास लेना कोई कंपलसरी नहीं है. अगर साढ़े नौ लाख रुपए में बाहर मिल रहा होगा तो प्लीज कृपा करके लीजिए. आणि हे सर्व घर साडे नऊ लाख जे काय आहे ते एक दीड वर्षानंतरची भाव आहे, आजच्या भाव नाहीये. तर हे विचार करणे सुद्धा फार गरजेचं आहे की म्हणजे एक वर्षानंतर अजून वाढेल, व्याज वाढेल, असे काही विषय नाहीये.